एवढी लाईन आहे, लय मोठी लाईन आहे. गोलू तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर.
बाबा खायला आले.
गोलू कशी येतो? गरम आहे.
इथं आम्हाला सात कुत्र्याची पिल्ली भेटली.
गणपती बाप्पा. हाय गाईज, तर आज आम्ही चाललोय पालीला. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर अचानक प्लॅन झालाय पालीला गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायसाठी. तर आम्ही पाच जण चाललोय आज. पण आहे तर आज ब्लॉगर आली नाही आमची, आम्ही तिला झोपली ती. तर आज मी पाच जण आलोय. तर आता सध्या थांबलोय तर मॅगडीमधून जरा फ्राईज वगैरे घेतोय, उपास आहे म्हणून. मग इथून सरळ निघणार आहे डायरेक्ट पालीला. तर तुम्ही पुढे बघत राहा ब्लॉग. तर आता इथे थांबलोय, मॅगडीमधून जरा फ्राईज घेतोय. आज खूप गर्दी आहे, सॅटर्डे आहे त्याच्यामुळे गर्दी आहे. अजून पुढे दोन गाड्या आहेत वेटिंगला. सो गाईज आता बघितलं खायची सुरुवात झाली लगेच. इकडे बघा मागे लगेच जोर घेतले. उपास आहे तर फ्राईज ती एकटी आलू टिक्की घेते आणि नऊशेची प्राईज. सो गाईज आता निघालोय आम्ही, एक्सप्रेस वेला आहेत आता. एक ते दीड तास लागणार आहे पालीला पोचायला. हाय गाईज, तर आम्ही आता पोहोचू थोड्याच वेळात पालीमध्ये. आणि आता रस्ते पण चांगले झालेत, तर भारी वाटतं जायला. आणि रोडला तुम्ही बघू शकता पावसामुळे मस्त हिरवळ झाडी वगैरे, खूप मस्त वाटतं एकदम, खूपच चांगलं व्ह्यू वाटतंय. असं मोसमने गाडी चालवायला पण भारी वाटतंय, ट्रॅफिक नाही काय नाही. नाही तर आपल्याकडे नुसती सारखे ट्रॅफिक ट्रॅफिक. तर आता थोड्याच वेळात पालीला पोहोचू. तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवू मंदिराचा सर्व व्ह्यू वगैरे. तर चला भेटूया पुढे. गोलू मजा घेतोय सनरूफ मध्ये. गोलू कसं वाटतंय सनरूफ मधून? गोलू कसं वाटतंय?
कसले आवाज
हवा येतंय का? पक्की हवा येतं. वासरू बघ कसं भारी
काय बोलू
मोसम लय भारी आहे ना, मस्त वाटतं. पाऊस नाही, ऊन पण थोडा कमी.
वरती उभं राहू.
बाबा.
गाईज खूप मस्त वाईब आहे इथली, मस्त वाटतं एकदम. आता तो समोरच डोंगर दिसतोय, सुधागड किल्ला पालीचा. आता पाचच मिनिटात मंदिराजवळ पोहोचू. किल्ला जागा बघतोय.
Your destination is on the left.
पोहोचलो आम्ही आता पालीला मंदिराजवळ. भरपूर लाईन आहे पुढे, गर्दी संकष्टी असल्यामुळे. रोटी वगैरे घेतले, दर्शनाला चाललोय. मम्मी बाबा मोदकाचं पेढं बघताय. एवढी लाईन आहे, लय मोठी लाईन आहे. बोलू कसं वाटतं? वैतागले वाटते. गाय आता आम्हाला इथं कुत्रा भेटलाय, तो नवीशे मागच लागले, नवीशला सोडतच नाही. त्याला भूक लागली वाटतं. त्याला आता बाहेर गेल्यावर खायला तो इथं भेटायला पाहिजे फक्त. सोबत लाईनला राहिला तो. म्हणून आम्ही धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं. तर पुढून फोटो अलाव नव्हता म्हणून आम्ही इथून बाहेरून व्हिडिओ काढतोय. आता इथून बल्लाळेश्वराचं दर्शन घ्या. तर गाईज आता आम्ही पोहोचलो, लास्टची लाईन आहे इथून लगे मंदिरात. इथून दर्शन घेऊन बाहेर जाऊ आता. आता पाच दहा मिनिटात होईल दर्शन. भरपूर लाईन होती, दोन ते अडीच तास गेला आमचा लाईन. तीन तास ना, तीन तास गेले. आता आलो आम्ही मंदिरात, आता पोहोचू आतमध्ये.
तुळशीचा हवा खायला आले.
तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर. तर आमचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता भरपूर लाईन होती. आता दर्शन वगैरे झाला, आता निघतोय आम्ही. गोलू वैतागली आमची. दर्शन वगैरे झाला तर आता खरेदी चालू आहे. पाट वगैरे काय गणपतीची मूर्ती वगैरे घेतात. भरपूर टाइम झाला दर्शनाला, संकष्टी मुलं बरीच गर्दी आहे. मस्त मूर्ती आहेत बघा. आता भूक लागल्या सर्वांना, साबुदाणा वडा खात बसल्या सगळी. नवशने पाका खाले बाहेर जाऊन, म्हणून तो आता काही खात नाही. लस्सी साबुदाणा वडा उपास आहे ना त्याच्यामुळं. लोक कशी येतो, गरम आहे ना पण. नाही, मस्त दर्शन वगैरे झालं, थोडं लेट झाला पण दर्शन वगैरे चांगलं झालं. यांचा साबुदाणा वडा खाऊ, लस्सी पण पोट भरला नाही. इकडे वेपर खायला जोर घेतलं इकडे मी. <laughs> गोलूचा सांगू, गोलूचा काही उपाय उपास काय नाही, गोलूचा नऊसचा त्यावेळी तर लय खालाय.
आता आमचा विचार चाललाय, इथं दर्शन झालं गगनगिरी महाराजांच्या मठात, तिकडे जायचं खोपोलीला. आता बघू तिथे जाऊ शक्यतो. तिथे गेलो तर त- तिथलं पण तुम्हाला दाखवू. तर आता आम्ही गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथं आलोय. आता आलेलो आहे आम्ही आतमध्ये सद्गुरू गगनगिरी महाराज यांच्या मठात. इथून खूपच सुंदर दिसतंय मठाचं. इथून पाणी, आणि हा पाणी आहे ना बारा महिने चालू असतो,
आणि तिथे कशी झोपत होती.
मग कधी पण तुम्हाला हा पाणी चालूच दिसेल. खूप मस्त वाईब आहे इथले, बघा तुम्ही, एकदम मस्त बघण्यासारखं आहे. तुम्ही पण नक्की या इथे. इथे डॉगी भेटलाय नवीन,
हा, खालूला जोड, खालूला जोड.
किती क्यूट आहे बघू शकता तुम्ही, मस्त आहे. गोलू खूप खुश झाले याला बघून. बोलू न्यायचं का घरी? हा, आता त्याला खुश झालेला आहे, घरी आहे ना बघा, किती क्यूट आहे बघा तुम्ही, मस्त. जे ऑलरेडी घरी तीन तीन आहेत, त्यामुळे त्याला पण नेला असता. भारी आहे, त्याच्या आई याला शोधत बसायची परत. गोलूला मजा यायला गेला. खूप मस्त वाटते इथे. ही गोलू केलं, गोलू एवढी मजा आली तुला? गोलू मजा आली का? इकडे बघ ना, मजा आली का? कसं वाटतं तुला आज, कसं वाटलं? भारी का?
इथं आम्हाला सात कुत्र्याची पिल्ली भेटली, पण त्यांची आईस आहे त्याच्यामध्ये नाही.
हम्म. बघ, यांना खा म्हणा, भेटेल तिथं खातानीच दिसत नाही. याला एक जाऊ तिथं खायलाच लागतं. दिवसभर खाताय, दिवसभर खाताय, दिवसभर.
हो.
सकाळी निघल्यापासून खाते तर खातेच आहे. कितना भी खाओ, काय कितना भी खाओ, आगे क्या भूखा ही रहता है. या दोघावी तर सांगूच नका तुम्ही काय काय खाता. मागाशी आता कलिंगड खाला, आता मक खाता, अजून चहा पाहिजे. बोलू कुठला चहा पाहिजे? कुठला चहा पाहिजे सांग. आता गोडवाला बोलतोय, लोक विचार पितात, हिला गोडवाला चहा पाहिजे.
आता इथे चहा पितो आणि मग निघतो डायरेक्ट घरी. तर गाईज आलो आता घरी. खूप लेट झाला घरी यायला, भरपूर ट्रॅफिक होती, भरपूर म्हणजे भरपूर. तर मस्त झालं दर्शन. मग आतमधीतले व्हिडिओ काढायला भेटले नाही. बल्लाळेश्वराच्या मंदिरातले पण आणि गगनगिरी महाराजांची पण, म्हणजे थोडीशी जेवढी काढता आली तेवढी काढली. तर आता चतुर्थीचा उपवास सोडायचा येते, इथं चतुर्थीची पूजा करायची आता मांडले. तर तुम्हाला ब्लॉग कसा आवडला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.